हॅलो माय यूट्यूब फॅमिली, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ब्रह्ममुहूर्ताविषयी. तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण सकाळी पहाटे उठतोच, परंतु तीन ते पाच या वेळेमध्ये ब्रह्ममुहूर्त मानला जातो. असं मानलं जातं की या वेळेमध्ये साक्षात देवी देवतांचा संचार असतो. ज्यांनाही सकाळी तीन ते पाच या वेळेमध्ये जाग येते ना, त्यांच्या पाठीशी साक्षात देवाचा आशीर्वाद असतो. सकाळी तीन ते पाच या वेळेमध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्या अवतीभोवती असते. सकारात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच साक्षात देवी शक्ती आपल्या अवतीभोवती असते. तर ब्रह्ममुहूर्तामध्ये ज्यांनाही जाग येते त्यांनी नेमकं काय करायचं? तुम्ही ज्याही देवाची भक्ती करता त्या देवाचा जप करायचा आहे तुम्हाला. तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये जप केल्यानंतर तुमच्या मागे ज्याही अडचणी आहेत, ज्याही समस्या आहेत त्या हळूहळू दूर व्हायला लागतात. ब्रह्ममुहूर्तामध्ये जप करण्याचे खूप फायदे आहेत. तुम्ही दिवसभर ज्याही कामाला जाल, जॉबवर जाल, कॉलेजवर जाल, ज्याही कामावर जाल, तिथे तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा तुमच्या पाठीशी राहील. ब्रह्ममुहूर्तामध्ये जप केल्याने तुमचे मूलधारक चक्र हे केंद्रस्थानी येते आणि त्याची सिद्धी होऊ लागते. त्यामुळे लक्ष्मी आणि तिची सिद्धी तुम्हाला मिळते आणि यामुळे तुमच्या ज्याही पैशाच्या समस्या आहेत त्या हळूहळू संपू लागतात. जप करण्याच्या आधी तुम्हाला एक काम करायचे आहे. एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचे आहे भरून, ग्लास भरून, आणि तुम्ही जप करताना तो ग्लास तुमच्या बाजूला जवळ ठेवायचा आहे, जेणेकरून जेही सकारात्मक शक्ती तुमच्या आजूबाजूला तुमच्या भोवताली असेल ती पूर्ण त्या पाण्यामध्ये सामावली जाईल. आणि ते पाणी तुम्हाला जप झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये जेही कुणी वृद्ध असतील, जेही आजारी असतील, मुलं असतील, ज्यांना काही त्रास होत असेल आरोग्याविषयी, तर ते तुम्ही त्याला त्यांना पाणी देऊ शकतात प्यायला, तर त्याचा लाभ तुम्हाला नक्की होणार. ज्याही आराध्य देवताचा तुम्ही जप केला आहे त्या आराध्य देवताला जप झाल्यानंतर कोटी कोटी नमन करा. तुमच्या मनामध्ये जेही इच्छा आहे ती इच्छा देवासमोर प्रकट करायची आहे आणि देवाला प्रार्थना करायची आहे की हे ईश्वरा, माझी इच्छा लवकरात लवकर. ब्रह्ममुहूर्तामध्ये जप केल्याने तुमची जीही इच्छा आहे ती ईश्वरापर्यंत तात्काळ पोहोचली जाते आणि तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण नक्कीच होते.